नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांऐवजी सात हजार रुपये मिळाले. नेमकी काय आहे योजना, किती शेतकऱ्यांना मिळाला लाभ, हे सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या, कारण की तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याचे काल वितरण करण्यात आले, परंतु आंध्र प्रदेशातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या अन्नदाता सु सुखीभव योजनेअंतर्गत पाच हजार रुपये अतिरिक्त मिळाले. जवळपास शेहेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यात सात हजार रुपये जमा झाले. मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी निवडणुकीत आश्वासने दिले होते, त्याप्रमाणे त्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचला आहे. यावेळी केंद्र सरकारने देशभरातील नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या हप्त्यांच्या स्वरूपात सुमारे वीस हजार पाचशे कोटी रुपयांची रक्कम पाठवली आहे. पण यावेळी एक राज्य असे आहे जिथे फक्त दोन हजार रुपयेच नाही तर सात हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित करण्यात आलेले आहेत. आंध्र प्रदेशातील शेतकऱ्यांसाठी कालचा दिवस खास होता. राज्य सरकारने केंद्राच्या पीएम किसान योजनेसोबत स्वतःची योजना जोडली आहे. त्याचे नाव अन्नदाता सुखीभव pm kisan yojana आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी वीस हजार रुपये देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. या अंतर्गत पहिला हप्ता म्हणून शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून पाच हजार रुपये आणि केंद्र सरकारकडून दोन हजार रुपये मिळालेले आहेत. अशा प्रकारे आंध्र प्रदेशातील पंचेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार आठशे अडतीस शेतकऱ्यांच्या खात्यात एकाच वेळी सात हजार रुपये पाठवण्यात आले आहेत. चंद्रबाबू नायडू यांनी निवडणूक आश्वासन पूर्ण केले. मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी निवडणुकीत जाहीरनाम्यात या योजनेचे आश्वासन दिले होते. सत्तेत येताच त्यांनी ही योजना लागू केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की राज्याची अर्थव्यवस्था आणि शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी ही योजना आवश्यक आहे. नायडू आणि असेही म्हणाले की हे पाऊल शेतकऱ्यांना स्वावलंबी आणि सक्षम बनवेल. जर तुम्ही पीएम किसान लाभार्थी असाल आणि तुमच्या खात्यात अद्याप दोन हजार रुपये आले नाहीत तर तुम्ही काही महत्त्वाच्या गोष्टी तपासल्या पाहिजे. तुमच्या पीएम किसान नोंदणी क्रमांक किंवा आधार क्रमांक P M Kisan dot go dot in या वेबसाईटवरती जा. तिथे लाभार्थी स्थिती विभागात जा आणि स्थिती तपासा. जर काही त्रुटी असेल तर तुमच्या स्थानिक कृषी अधिकारी किंवा सी एस सी केंद्राशी संपर्क साधा. केंद्र आणि आंध्र प्रदेशाने आंध्र प्रदेश सरकारने शेतकऱ्यांसाठी पुढील हप्त्यांसाठी रोड मॅप देखील तयार केला आहे. केंद्र सरकार दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये हस्तांतरित करत असतात. आंध्र प्रदेश सरकार देखील दर काही महिन्यांनी पाच हजार रुपये त्यांच्या वाट्याचे देणार आहे. याचा अर्थ आता शेतकऱ्यांना वर्षाला वीस हजार रुपयांपर्यंत मदत मिळू शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आंध्र प्रदेशातील सरकारने आता तेथील शेतकऱ्यांना पाच हजार रुपये महिन्याला म्हणजे चार महिन्याला असे आश्वासन दिले होते, म्हणजे वर्षाला वीस हजार रुपये देऊ असे आश्वासन दिले होते आणि आता सरकार ते पूर्ण देखील करत आहेत. हीच योजना जर राज्यामध्ये लागू झाली तर आपल्या राज्यातील म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळेल. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपण आपल्या राज्य सरकारला विनंती करूयात की आपल्या राज्यामध्ये देखील अशी काही योजना सुरू केला जेणेकरून आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल, त्यांना भरघोस उत्पन्न घेण्यास मदत होईल आणि त्यांना एक मोठा दिलासा मिळेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.